आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा. बुलेटिनमध्ये आज आपण पाहणार आहोत, उकाडा प्रचंड वाढतोय, तापमानात वाढ होती आणि त्याचा परिणाम हा भाजी मार्केटवरती सुद्धा झालेला आहे. भाज्या कडाडलेल्या आहेत आणि त्याचबरोबरीनं आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी या घटना अवकाळी पावसाच्या आणि त्याचबरोबरीनं तापमान वाढीच्या पाहायला मिळतात. यासह इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहायच्या आहेत. सुरुवातीला एक नजर टाकूयात महत्त्वाच्या headlines वर. उजनी धरणातल्या बोट अपघातातल्या पाच जणांचे मृतदेह सापडले, आणखी एकाचा शोध सुरू. एनडीआरएफचे शर्थीचे प्रयत्न. वाशिमच्या मंगळूर पीरमध्ये एसटी आणि दुचाकीचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, नातेवाईकांना पोलिसांनी दारू पिऊन शिवीगाळ केल्याचा आरोप. बेकारीची झळ, I I टीयन्सनाही चालू वर्षातल्या अडतीस टक्के विद्यार्थ्यांना अजूनही प्लेसमेंटच नाही, आरटीआयमध्ये माहिती उघड. धार्मिक वक्तव्य करू नका, सैन्याचं राजकारण करू नका, निवडणूक आयोगाचे भाजप काँग्रेसला निर्देश. बूथ वाईज मतदानाची माहिती देणं बेकायदेशीर, निवडणूक आयोगाचं सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र, माहिती पुरवली तर दुरुपयोग होण्याची आयोगाला भीती. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी विशाल अग्रवालच्या मुलाची पाच जूनपर्यंत रिमांड होममध्ये रवानगी, सज्ञान म्हणून खटला चालवण्याबाबत चाचपणी होणार. मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार, मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये केवळ दहा टक्केच पाणीसाठा शिल्लक. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेवर शंभरहून अधिक वेळा कारवाई, तर भावेशवर बलात्कारासह सहा गुन्हे दाखल असल्याचेही पोलिसांची माहिती. ब्रिटनमध्ये चार जुलैला सार्वत्रिक निवडणुका होणार, सहा महिने आधीच सुनक सरकारचा निर्णय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज दुपारी बारा ते एकच्या दरम्यान मेगा ब्लॉक, मुंबईच्या दिशेनं हलक्या आणि अवजड वाहनांची वाहतूक पूर्णतः बंद. कोल्हापूरचे काँग्रेस आमदार पी एन पाटील यांचं आकस्मिक निधन, अंत्यविधी सकाळी अकरा वाजता सडोली खालसा इथे होणार.